नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा नऊ जुलै ते चौदा जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहावयास मिळतील. आजचा पाठ असणार आहे आपला एकशे अडोतीसावा. प्रश्न पहिला आहे बघा, अतिशय महत्त्वाचा आहे. Police bharti दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आला होता. पहिला प्रश्न काय आहे? महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनल्या आहेत? तर पर्याय ब सुजाता सौनिक. ज्यांनी Police bharti दिली त्यांना हा प्रश्न बघा दिसला असेल. तर महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनल्या आहेत? तर सुजाता सैनिक सॉरी सुजाता सौनिक. तर रश्मी शुक्ला कोण आहे? तर महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. सुजाता सौनिक कोण आहे? तर पहिल्या महिला मुख्य सचिव. Police bharti दोन हजार चोवीसमध्ये पडलेला प्रश्न आहे. यांच्या अगोदर महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण होते? तर बघा नितीन करीर. नितीन करीर हे महाराष्ट्राचे मुख्य सचिव होते. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, हा I am P प्रश्न बघा, Police bharti दोन हजार चोवीसमध्ये विचारला जाऊ शकतो, I am P करून ठेवा. प्रश्न काय आहे? दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच नुकतंच सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणत्या राज्यास प्रदान करण्यात आला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपल्या महाराष्ट्राला बघा, पर्याय क, महाराष्ट्र या राज्याला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार हा बघा नुकताच प्रदान करण्यात आला. आता प्रश्न आहे कृषी संबंधित, तर महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोण आहेत? तर धनंजय मुंडे हे बघा महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. धनंजय मुंडे हे कोण आहेत? तर महाराष्ट्राचे कृषी मंत्री. जर केंद्राचा विचार केला किंवा देशाचा विचार केला तर बघा शिवराज सिंह हे केंद्रीय कृषी मंत्री आहेत. शिवराज सिंह हे केंद्रीय कृषी मंत्री आहेत. आता इथे एक प्रश्न विचारतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर कृषी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न I am P आहे, याला देखील स्टार करून ठेवा. तर कोणता दिवस देशात संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे? तर पर्याय क पंचवीस जून हा जो काही दिवस आहे बघा तो देशामध्ये संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे.
चौथा प्रश्न आहे, विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचा विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ मध्ये सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. भरपूर प्रश्न आपण महत्त्वाचे कव्हर केलेले आहेत. तर प्रश्न आहे चौथा, विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे? तर पर्याय ड कार्लोस अल्काराज हा विम्बल्डन दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरीचा विजेता बनला आहे. कोणाला हरवून बनला आहे? तर बघा नोवाक जोकोविच हा सर्वाधिक ग्रँड स्लॅम जिंकणार आहे बघा नोवाक जोकोविच, आणि यालाच हरवून दुसऱ्यांदा सलग दुसऱ्यांदा विम्बल्डन पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे कार्लोस अल्काराज याने. आता हा कार्लोस अल्काराज कोणत्या देशाचा टेनिसपटू आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तो आहे स्पेन. स्पेन या देशाचा टेनिसपटू आहे. नोवाक जोकोविच कोणत्या देशाचा आहे? तर सर्बिया, सर्बिया या देशाचा आहे नोवाक जोकोविच. त्यानंतर एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट सांगतो तुम्हाला, तर टेनिसच्या सर्व प्रकारच्या ग्रँड स्लॅम सॉरी टेनिसचे जे काही सर्व ग्रँड स्लॅम प्रकार आहेत बघा, तर त्या सर्व ग्रँड स्लॅम प्रकारमध्ये विजेतेपद मिळवणारे सर्वात तरुण बनला आहे कार्लोस अल्काराज. पुन्हा एकदा सांगतो, टेनिसच्या सर्व प्रकारच्या ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवणारा सर्वात युवा टेनिसपटू कोण बनला आहे? तर कार्लोस अल्काराज, सर्वात युवा. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक कोण बनले आहेत? तर पर्याय क गौतम गंभीर. गौतम गंभीर हे बघा भारतीय क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनले आहेत. अगोदर कोण होते? तर राहुल द्रविड होते. यांचा कार्यकाळ टी ट्वेंटी, नुकताच टी ट्वेंटी वर्ल्ड कप पार पडला आणि यानंतर त्यांचा कार्यकाळ संपला, त्यानंतर गौतम गंभीर यांची नियुक्ती करण्यात आली. आता रॉजर बिन्नी कोण आहे? तर ते बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. I C सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर ग्रेग बार्कले. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकली? तर पर्याय ड अर्जेंटिना. लिओनेल मेस्सी यांच्या नेतृत्वात अर्जेंटिना या संघाने बघा कोलंबियाला कोलंबियाला हरवून कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले. आता कितव्यांदा पटकावले? तर सोळाव्यांदा.
सोळाव्यांदा कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे कोणत्या संघाने? तर अर्जेंटिना या संघाने. कोणाचा रेकॉर्ड मोडीस काढला आहे? तर उरुग्वेचा. उरुग्वेने बघा पंधरा वेळा कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा जिंकली होती. आता याचा रेकॉर्ड मोडून सोळा वेळा अर्जेंटिना या संघाने कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, युएफा युरो चषक दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला आहे? हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय अ स्पेन. स्पेन या देशाने इंग्लंडला हरवून, कोणाला तर इंग्लंडला हरवून चौथ्यांदा युरो युएफा युरो चषक दोन हजार चोवीसवर आपले नाव कोरले आहे. कितव्यांदा? तर चौथ्यांदा. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर जर्मनी या देशामध्ये त्याचे आयोजन करण्यात आले होते. कोणाला हरवून? इंग्लंडला हरवून. पुढचा आठवा प्रश्न आहे, जगातील पहिली सी एन जी स्कूटर खालीलपैकी कोणत्या कंपनीने सुरू केली आहे? तर पर्याय ड बजाज या कंपनीने सुरू केलेली आहे जगातील पहिली सी एन जी स्कूटर. पुढचा नवा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारतीय हॉकी संघाचे कर्णधार कोण आहेत? तर पर्याय क हरमनप्रीत सिंग हे पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारतीय हॉकी संघाचे कर्णधार आहेत. पुढचा दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस विधानसभेत कोणी मांडला? आता कोणी मांडला? तर पर्याय अ अजित पवार. महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत अजित पवार आणि यांनीच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस हा विधानसभेत मांडला. पुढचा अकरावा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी महिला ध्वजवाहक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे किंवा के-, करण्यात आली आहे? तर पर्याय ड P V Sindhu. P V Sindhu यांची पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी महिला ध्वजवाहक म्हणून बघा नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, अंतराळ मैत्री ही मोहीम कोणत्या देशादरम्यान चालवली जात आहे? तर पर्याय ड भारत आणि ऑस्ट्रेलिया. अंतराळ मैत्री ही मोहीम भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान चालवली जात आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारताचे पथक प्रमुख कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे, गगन नारंग हे पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारताचे पथक प्रमुख आहेत.
पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले ऑल वेदर क्रिकेट स्टेडियम कोणत्या देशात बांधले जाणार आहे? तर पर्याय क ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये जगातील पहिले ऑल वेदर क्रिकेट स्टेडियम हे बांधले जाणार आहे. नुकताच जो काही ओ डी I एकदिवसीय I C सीचा ओ डी आयचा वर्ल्ड कप पार पडला भारतामध्ये, तर त्याचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले होते? तर ऑस्ट्रेलिया या देशाने पटकावले होते. कर्णधार कोण होता? तर पॅट कमिन्स. आता कोणाला हरवून विजेतेपद पटकावले होते? तर आपल्या भारताला हरवून. पंधरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संघाने दोन वेळा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला नाही? नाही असं आहे, आहे नाही, तर पर्याय ब ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशाने बघा दोन वेळा टी ट्वेंटीचे विजेतेपद किंवा टी ट्वेंटी विश्वचषक हा जिंकलेला नाही. तर ओ डी I कितव्यांदा जिंकला आहे? तर सहाव्यांदा जिंकला आहे, परंतु टी ट्वेंटी हा फक्त त्यांनी एकदाच जिंकला आहे. बाकी भारत, इंग्लंड आणि वेस्ट इंडिज या तिन्ही संघाने दोन वेळा टी ट्वेंटी विश्वचषकवर आपले नाव कोरले आहे. आता भारताने बघा जो काही पहिल्यांदाच टी ट्वेंटी विश्वचषक पार पडला होता दोन हजार सात साली, तर त्यावेळी आणि दोन हजार चोवीसला टी ट्वेंटी विश्वचषक हा जिंकलेला आहे. पहिल्यांदा प्रथम आवृत्ती कोणत्या वर्षी होती, म्हणजेच टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या वर्षी सुरू झाला होता? तर दोन हजार सात साली सुरू झाला होता आणि पाकिस्तानला हरवून भारत टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणारा पहिला देश बनला होता. त्यानंतर दोन हजार चोवीसला दुसऱ्यांदा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला आहे. सोळावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने एक जुलै दोन हजार चोवीसपासून खालीलपैकी कोणते नवीन कायदे देशात लागू केलेले आहेत? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच पर्याय अ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, पर्याय ब भारतीय न्याय संहिता, पर्याय क भारतीय साक्ष कायदा. वरीलपैकी तिन्ही कायदे हे केंद्र सरकारने एक जुलै दोन हजार चोवीसपासून देशामध्ये लागू केले आहेत. सतरावा प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट पशुसंवर्धन पुरस्कार. मगाशी आपण पाहिलं कृषीचा, तर आता प्रश्न आहे पशुसंवर्धन पुरस्कार कोणत्या राज्याला प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब हरियाणा. सर्वोत्कृष्ट पशुसंवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस हा हरियाणा या राज्याला प्रदान करण्यात आला. पुढचा अठरावा प्रश्न आहे, के पी शर्मा ओली हे कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्त झालेले आहेत?
तर पर्याय क नेपाळ. नेपाळ या देशाच्या पंतप्रधानपदी बघा नुकतंच के पी शर्मा ओली हे नियुक्त झालेले आहेत. कितव्यांदा? तर चौथ्यांदा झालेले आहेत. आता नेपाळचे अगोदरचे पंतप्रधान कोण होते? तर पुष्पकमल दहल हे होते. त्यानंतर आता के पी शर्मा ओली हे पंतप्रधान बनलेले आहेत. एकोणविसावा प्रश्न आहे, जगातील पहिला बोलणारा ए आय सहाय्यक खालीलपैकी कोणता आहे? तर पर्याय क मोशी. मोशी हा जगातील पहिला बोलणारा ए आय सहाय्यक आहे. पुढचा विसावा प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट फलोत्पादन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या राज्याला प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड नागालँड या देशा सॉरी नागालँड या राज्याला प्रदान करण्यात आला सर्वोत्कृष्ट फलोत्पादन पुरस्कार. एकविसावा प्रश्न आहे, world championship of world championship of legends म्हणजेच डब्ल्यू सी एल दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? I am P प्रश्न आहे. असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर आपल्या भारताने वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लेजंड्स म्हणजेच डब्ल्यू सी एल दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे. आता कोणत्या देशाला हरवून? तर पाकिस्तान या देशाला हरवून. उपविजेता कोण आहे? तर पाकिस्तान. बावीसावा प्रश्न आहे, देशातील पहिली आणि जगातील तिसरी ऑटो ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया कोठे पार पडली? तर पर्याय क एम्स नवी दिल्ली या ठिकाणी देशातील पहिली आणि जगातील तिसरी ऑटो ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया ही पार पडली. तेविसावा प्रश्न आहे, डी डी रोबोकॉन इंडिया दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी डी डी रोबोकॉन इंडिया दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. चोवीसावा प्रश्न आहे, आशियाई Pacific African power lift lifting championship स्पर्धेत अमृता भगतने कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय अ सुवर्ण पदक जिंकलेले आहे. कशामध्ये? तर आफ्रिकन पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये. कोणी? तर अमृता भगतने. आता कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्ण पदक जिंकले आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, the world population prospects दोन हजार चोवीस अहवाल कोणी जाहीर केला आहे? तर पर्याय ड संयुक्त राष्ट्रसंघाने हा अहवाल जा जाहीर केलेला आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या रस्त्याला भारतीय वंशाच्या डॉक्टर जॉर्ज मॅथ्यू यांचे नाव दिलेले आहे? तर पर्याय ब अबुधाबी. आता अबुधाबी हे शहर कोणत्या देशामध्ये आहे? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. आणि अबुधाबी या शहरातील रस्त्याला डॉक्टर जॉर्ज मॅथ्यू यांचे नाव देण्यात आलेले आहे.
सत्तावीसावा प्रश्न आहे, कोणत्या देशाची केन्झा लायली ही जगातील पहिली मी मिस ए आय ठरली आहे? तर पर्याय क मोरोक्को. मोरोक्को या देशाची केन्झा लायली ही जगातील पहिली मिस ए आय ठरली आहे. कोणत्या देशातील? मोरोक्को. कोण? केन्झा लायली. आता यामध्ये भारताच्या वतीने कोणी सहभाग नोंदवला होता? तर झारा शतावरी. झारा शतावरी ही भारताच्या वतीने बघा सहभाग नोंदवला होता. पुढचा अठ्ठावीसावा प्रश्न आहे, कसोटी क्रिकेटमध्ये चाळीस हजार चेंडू टाकणारा पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे. आता चाळीस हजार चेंडू टाकणारा पहिला वेगवान गोलंदाज कोण ठरला आहे? तर पर्याय क जेम्स अँडरसन. जेम्स अँडरसन हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर इंग्लंड. इंग्लंड या देशाचा तो खेळाडू आहे आणि चाळीस हजार चेंडू टाकणारा पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे. तसेच बघा सातशे विकेट घेणारा सातशे विकेट घेणारा पहिला गोलंदाज कोण ठरला आहे? तर जेम्स अँडरसन. त्याने कार कारकिर्दीमध्ये टेस्टमध्ये किती विकेट घेतले? तर सातशे चार विकेट्स घेतले. शेवटचा सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळला त्याने? तर वेस्ट इंडिज या संघादरम्यान शेवटचा सामना खेळला. त्याने सर्व क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. शेवटचा सामना हा खेळला वेस्ट इंडिज या संघा संघा संघासोबत. एकोणतीसावा प्रश्न आहे, कोणता देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा पाचवा सदस्य बनला आहे? तर पर्याय ड बांगलादेश हा कोलंबो सुरक्षा परिषदेचा पाचवा सदस्य बनला आहे. तिसावा प्रश्न आहे, पिंच ब्लॅक हा हवाई सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? तर पर्याय अ ऑस्ट्रेलिया या देशामध्ये पिंच ब्लॅक हा हवाई सराव आयोजित करण्यात आला आहे. एकतीसावा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने medical devices information system launch केलेले आहे? तर पर्याय ब W H O. W H O या संस्थेने मेडिकल डिव्हायसेस इन्फॉर्मेशन सिस्टम हे लॉन्च केलेले आहे. आता मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न भरपूर परीक्षेमध्ये रिपीट होतो. तर जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी डब्ल्यू एच ओचे मुख्यालय आहे. बत्तीसावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न I am P आहे. तर महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाकडून कधीपासून राज्यात प्रत्येक आगारात प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय क पंधरा जुलै. पंधरा जुलैपासून प्रत्येक आगारात प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन हा दिन आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे बत्तीस चालू घडामोडीचे प्रश्न आणि त्याबद्दल थोडीशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेली आहे. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.